Hello friends, welcome to my channel Classy Jyoti. स्वागत आहे तुमचं आणखी एका नवीन व्लॉगमध्ये नवीन व्लॉगमध्ये. तर आज माझी नाईट होती. मी आत्ता येऊन मला जरा केसांना मेहंदी लावायची. सो आता मी ज मेहंदी लावून घेणार आणि परत आंघोळ करून घेणार आहे. सो कंटिन्यू करा हा व्लॉग. माझी तयारी ॲक्च्युली लग्नासाठीची आहे. मी लग्नाला चालली दोन दिवसात, हो त्यासाठी मी मेहंदी लावते केसांना. केसांना मेहंदी मी क ॲक्च्युली कधी लावत नाही, लावून तीन वर्ष झाले. हे किती पांढरा केस दिसतोय माझा, म्हणून मी मेहंदी लावते आज. सो परत आपण पूर्ण ब्लॉग बघत राहा तुम्ही, सांगेन मी आणखी काय काय. सो गाईज, मी मेहंदी लावून घेत आहे आता. ही माझी बहीण आहे स्वाती, तिला पण ड्युटीला जायचं आहे. ॲक्च्युली वेळ झाला आहे तिला पण. पटकन लावून घेते आणि म्हणजे झालं, दोन दिवसात आता लग्नाला जायचं आहे. खरं तर हे मला मेहंदी वगैरे लावायला आवडतच नाही, कारण वॉश करायला लई म्हणजे अवघड पडते. आणि एक केस आता माझा पांढरा झाला आहे ना, त्यामुळे मी लावून पण घेते. असं पण वेळ मिळत नाही, लग्नाच्या निमित्तानं होऊन जाईल. तीन वर्षापूर्वी लावलेली मेहंदी मी, ती पण पार्लरमध्ये. आता घरच्या घरी लावून घेते. हिला पण ही आहे तोपर्यंत आता जाईल ती. वाजले साडे अकरा. सो गाईज, माझी मेहंदी लावून झालेली आहे आणि स्वाती पण गेली आता ड्युटीला. बारा वाजले. मी आता थोडं झोपून घेते, कारण की खूप थकले मी, माझी झोप नाही झालेली. उठल्यानंतर मला बॅग पॅक करायचे, कारण नंतर पण वेळ मिळणार नाही, दोन दिवस राहिलेत. आणि मी परत सांगेन तुम्हाला, पण उठल्यानंतर मी बॅग पॅक करेन. उठल्यानंतर मला वॉश करायचं आहे. मेहंदी ह्याच्यामुळे मला लावू वाटत नाही, कारण की मला वॉशसुद्धा करायला इतका कंटाळा येतो ना मेहंदीचं भरपूर. ते पार्लरमध्ये बरं असतं, धुवून वगैरे देतात, पण आता मला तेवढा वेळ नाही आहे तिकडे जायला. मी झोपून घेते, झोपून उठल्यानंतर वॉश करेन, बॅग पॅक करायचे, नंतर काय काय होईल मी सांगत राहीन. तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करा गाईज.
फ्रेंड्स, या जेवायला. अगोदर मी जेवून घेते आणि मग झोपते. आता वाजले ते एक. सगळेजण या जेवायला. पुरी भाजी कोणाकोणाला आवडते पुरी भाजी, प्लीज कमेंटमध्ये सांगा. सो हे गाईज, फायनली माझी आंघोळ झालेली आहे. हेअर वॉश केला मी. आता थोडं सुकवते केस ड्रायरने, कारण मला सर्दी लगेच होते, त्यामुळे मला ड्रायरच यूज करावा लागतो. झालेले आणि फायनली मी बॅग पॅक करायला बसले आहे. हे बघा, सामान कसं कसं ठेवू मला तर काहीच समजेना, सगळा पसाराच दिसत आहे. तर मी पॅक करते खरं तर. हा माझा लग्ना दिवशी घालायचा लेहंगा आहे. ह्याच्यामध्ये हा अगोदर ठेवून घेते मी. मी एक साडीसुद्धा घेतली, हे बघा. त्यामध्ये माझं कॉस्मेटिक आहे, सगळं ते पॅक केलेलं आहे. इथेच ठेवून देईन ही बॅग. आणि जायच्या दिवशीचे कपडे वरतीच ठेवले.
पिशव्या पिशव्या सगळं. ह्यात पण सगळं मेकअपचं वगैरे आहे. आणि हे कपडे, माझा लेहंगा ग्रीन कलरचा आहे. सो मी ह्या ऑनलाईन बांगड्या मागवल्यात. ह्या घालू की ह्या प्लेन ग्रीन तिथं गेल्यावर पण अशाच घालणार आहेत. मला समजे ना की कोणता घालू, दोन्ही सोबत घेते, तिथं गेल्यानंतर बघू आता. याच्यातच घेते. तिथे जे लागणार आहे ते तेवढं मी याच्यामध्ये ठेवून दिले. आता परत जाताना आणखीन बॅग परत पॅक करावी लागेल माझ्या मते, कारण एक दोन सामान राहणारच आहे आणि अजून जायला दोन दिवस बाकी आहे. पण मी हे ऑलरेडी म्हणजे रेडी करून ठेवते, ऐनवेळी गोंधळ नको. तिथे लागणार तेवढं ठेवून देते, म्हणजे बाकीचं राहिलेलं वरच्यावर ठेवता येईल जाताना. हे फायनली आता एवढं तरी पॅक केलं आहे मी. आणि हा लेहंगा माझ्या बहिणीचा आहे, पण मला नाही वाटत याच्यामध्ये बसेल, कारण माझ्या ह्या कपड्यानेच हे पॅक झाले. आणि जायचा दिवशीचा एक ड्रेस मी वरती ठेवला आहे आणि आणखीन एक दोन टॉप ठेवायला लागतील, पण हे नाही वाटत मला बसेल. ट्राय करते मी.
बँगल्स मी एका बॅग पर्समध्येच घेते ह्या, पण ह्या काचेच्या आहेत, फुटू शकतील. आणखी दोन टॉप ठेवून देते. बसलं पण जाताना ह्याच्या त्याच्या बॅगमध्ये होऊन जातं. पण मी एक माझी सेपरेट घेतली आहे बॅग, मम्मीची एक असेल आणि बहिणींची पण असेल, त्यात ॲडजस्ट होऊन जाईल कोणाचं काय राहिलं तर. ही बॅग आता पॅक झालेली आहे. आणखी काय राहिलं असेल तर मी जाताना घेईल, अजून दोन दिवस बाकी आहे तसं. पण मी स्ट्रेस घेतला एवढा, कारण मी शक्यतो कधी कुठं जात नाही ना कार्यक्रमाला, मला सुट्टीच भेटत नाही. पण ह्यावेळी बोलले जाऊया, कारण मी ब्लॉग सुरू केला आहे आणि तुम्हालाही लग्न वगैरे दाखवता येईल. खरं तर लग्न माझ्या चुलत भावाचं आहे, माझ्या तीन नंबर काकाच्या मुलाचं, त्यामुळे आम्ही सगळेच चालले. त्यासाठी मी सुट्टी सांगितली तीन दिवसाची. म्हणजे ह्या बांगड्या पण मी जाताना जी पर्स घेणार आहे ना त्याच्यामध्ये ठेवून देते, कारण हे हे काचेचे असल्यामुळे सेफ राहतील. आणि ह्या एका बॅगमध्ये साईडला ठेवून देईल मी, नाहीतर हे देखील पर्समध्येच ठेवून देईल. सो बॅगीसाठी मी सकाळपासून बोलते की मला बॅग पॅक करायचे, बॅग पॅक करायचे. फायनली ही बॅग पॅक झालेली आहे. सो आता नेक्स्ट व्लॉग उद्याचा परवाचा काय असेल ते मी नक्की कंटिन्यू करेन. तुम्ही माझ्या चॅनेलला प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा प्लीज, आणि प्लीज सपोर्ट करा. सो भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. चलो बाय बाय.